वाई तालुक्यातील पसरणी गावात शेतकऱ्यांचे हाल, अतिवृष्टीमुळे बंधारा फुटला, शासनाकडून कानाडोळा. वाई तालुक्यातील पसरणी गावात झालेल्या अतिवृष्टीमुळे पाण्याचा बंधारा फुटून शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. शेतजमिनीतील पिके वाहून गेली आहेत, तर काही ठिकाणी शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर उपजीविकेचे संकट कोसळले आहे. नुकसानीनंतरही शासन आणि प्रशासनाकडून शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळालेली नाही. या प्रकरणी संबंधित अधिकारी साधी स्थळ पाहणी करण्यासही आले नाहीत, अशी शेतकऱ्यांची तीव्र नाराजी आहे. जलसंधारण विभागाच्या दुर्लक्षाच्या विरोधात शेतकऱ्यांनी वाईत भजन कीर्तन आंदोलन सुरू केलं आहे. बहिऱ्या झालेल्या शासनाला जागे करण्याचा प्रयत्न अशा शब्दात शेतकऱ्यांनी आपला रोष व्यक्त केलाय. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर करावी, अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मी आनंदराव रामराव पाटील, पसरणी. माझी शेती दऱ्याच्या वाटेला लागूनच गावाच्या एक एक किलोमीटरच्या अंतरावर माझी दऱ्याच्या वाटेला शेती आहे. त्या शेतीमध्ये भाताचं पीक चांगल्या प्रमाणाचं होत असतं आणि त्या भात शेतीला ओढ्याचं पाण्याचं कित्येक वर्षापासून पाणी येतं आणि त्या ओढ्यावर जलसंधारण विभागाच्या माध्यमातून गेली दहा ते बारा वर्षापूर्वी बंधारा झालेला होता. बंधाराचं काम झाल्यानंतर पाण्याची थोडी गैरसोय मिटली होती, पण आता नकळत अठरा तारीखला पावसाचं प्रमाण जास्त झालं आणि पहाटे दोन ते तीनच्या दरम्यान पाऊस जास्त प्रमाणात झाला आणि तो ओढ्यावरील बंधारा पावसाचं पाणी जास्त आल्यामुळं वाहून गेला. दोन्ही बाजूचे सपोर्टचे जे भिंती होत्या त्या भिंती कोसळल्या. माझ्या शेतालगतची पूर्ण पन्नास मीटरची भिंत ओढ्यामध्ये पाण्याच्या प्रवाहामुळं ओढ्यामध्ये कलंडली. आज मितीला मला त्या भातशेतीला पाणी देण्यासाठी काहीच साधन नाही. आता खऱ्या अर्थानं आज त्या भातशेतीसाठी भाताच्या पिकाला अत्यंत पाण्याची गरज आहे. कृषी विभागाचे अधिकारी ही घटना झाल्यानंतर आले होते, त्यांनी पाहणी केली, पण ज्यांच्या माध्यमातून हा बंधाऱ्याचं काम झालं होतं ते जलसंधारण विभागाचे अधिकारी कोणीही अद्याप तिथं येऊ शकले नाहीत. नाविलाजास्तव आज मला व आमच्या ग्रामस्थांना या ठिकाणी इथं या बंधाऱ्याच्या संदर्भात आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. तरी आम्ही या निमित्त भजन कीर्तन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. याचा जलसंधारण विभागाच्या मार्फत काहीतरी त्याचा निर्णय व्हावा या हेतूनच आम्ही आज या ठिकाणी इथं आंदोलनाला इथं या ठिकाणी बसलेलो आहे.